आय, प्रकल्प करायचा आहे.
हा, मग?
शाळेत 7 रुपये भरायला लागलेत. सगळ्या पोरांनी भरल्यात, मी एकटाच राहिलोय. तुझ्याकडे असेल तर दे की ग.
मी काय कमवायला जाते वे माझ्याकडे असायला? जा, तुझ्या बापाकडनं घे जा.
अगं, तुला माहिती आहे की त्यांची मला भीती वाटते.
काय भूत आहेत वे त्याने भ्यायला? जा, घे जा, जा. माझ्याकडेच येते ती.
पप्पा, आईने सांग.
काय रे जा?
शाळेत 7 रुपये भरायला लागलेत, आईने म्हणलं तुमच्याकडनं घ्या.
कवा अभ्यास करायचं माहितीये का? बघल तेव्हा गावभर बोंबलत हिंडत असतोस आणि ही कायमच आहे तुझं. बाप वरडायला लागला की मान खाली घालून बसायचं. जा, आत खुट्टीला शर्ट अडकवलाय, त्यातनं आईला पैसे द्यायला सांग जा.
हे शर्टच आईला नेऊन देतो. पैसे कमवायला लय काम करायला लागतंय वाटतं. मी मोठं झालं ना, लय काम करणार आणि लय पैसे कमवणार. ते सगळे पैसे ही नाही आई पप्पाकडे देणार. मग आम्ही लय श्रीमंत असणार. चल बाबा, हिच्या शाळेला जायचंय, नाही तर 7 रुपये सुद्धा अजून बी आई बापाकडेच मागायला लागतं.